जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा.
अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश.
तब्बल 10 ते 11 फूट लांबीची धामीन, मात्र ही धामीन जखमी झाली होती आणि या जखमी झालेल्या धामिनीवर कर्जत येथील पशुवैद्यकीय रुग्णालयामध्ये यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. याबाबत घडलेली घटना अशी की अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्याजवळ मांडगे वस्ती शिंदेवाडी रोड या ठिकाणी मानवतेची दर्शन घडवणारी घटना घडली आहे. येथील शेतकरी सोमनाथ शिंदे यांच्या मालकीच्या शेतीत जेसीबीच्या सहाय्याने काम सुरू असताना सुमारे 10 ते 11 फूट लांबीची धामीन जातीच्या सर्पाला गंभीर दुखापत झाली. या ठिकाणी ही धामीन गंभीररित्या जखमी झाल्यानंतर त्या ठिकाणी असणारे शेतकरी सोमनाथ शिंदे यांनी तात्काळ सर्पमित्र सागर क्षीरसागर यांच्याशी संपर्क साधला. क्षीरसागर यांनी वन विभागाच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ घटनास्थळी दाखल होत जखमी सर्पाला सुरक्षितरित्या ताब्यात घेतले व उपचारासाठी कर्जत येथील तालुका पशुवैद्यकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आले. सर्पाची अवस्था गंभीर असल्याने वेळ न दवडता कर्जत येथील पशुवैद्यकीय रुग्णालयाचे नवनियुक्त सहाय्यक आयुक्त डॉक्टर संतोष आदिनाथ भारती यांनी तातडीने शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर भारती यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाळासाहेब कांबळे व डॉक्टर संतोष पवार यांच्या सहकार्याने सुमारे तब्बल एक तास ही शस्त्रक्रिया या धामिनीवर करण्यात आली आणि त्यामुळे धामिनीला जीवदान मिळाले. शस्त्रक्रियेदरम्यान डॉक्टर संदीप मांडगे, डॉक्टर ऋषिकेश जगदने तसेच ड्रेसर सदाफुले यांनी देखील मोलाची मदत केली. या ठिकाणी सर्पमित्र, शेतकरी आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांच्यामुळे या धामिनीला या ठिकाणी जीवनदान मिळाले आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.